महाराष्ट्र देशे जा सभासदाई शिदे देर सिंह मोहिते महाराष्ट्र विधिम्डे संमानी सबासद नारायण पाटिल राव खरे अभिजीत पाटिलीस्थे श्री चेतन रेधव जाधव श्री कोरे वसंतराव देशमुख लक्ष्मणराव ढवळे अनेक अन्य सरकारी आणि मंजूर बघितलेल्या माझ्याच दिवसातून आज मी सरफोला होते आणि आलोय एका चांगल्या कार्यक्रमाच्यासाठी आणि गेली पन्नास वर्ष सोलापूरातून सर्वसामान्य जनतेचं सेवा करण्याचं व्रत ज्यांनी घेतलं होतं त्यांच्याबद्दलचं आस्था व्यक्त करणं आणि अभिनंदन करणं या दृष्टीनं मी आज याचिका घ्यालो सोलापूर आणि जुने सोलापूर हे असत एकेकांचं शहर सर यांचं शहर समाजाच्या विविध जाती जमाती आणि भाषा या यासंबंधी एकत्रचं सर म्हणून या शहराचा नाव नाव नक्की करतो मला आहे की एकोणीसशे बहात्तरच्या नंतर काही वर्ष मी इतका फालक आणि त्यामुळे येक्या त्रासात अनेक प्रश्न त्या विषय नजरेसमोर येतात बदल झाले हे कामगार लागलेले दोन गिरण्या होत्या एक बिली मी आणि एक आता एक दमची आणि त्याचं अस्तित्व हे राहिलेले दिसत आहे त्याच्यानंतर ही ग्राहण बंद झाल्याच्या नंतर सोलापूरचे लोक काही समृद्ध झालेले त्यांनी फावरलूमच्या क्षेत्रामध्ये लक्ष दिले आणि देशाचा देशाच्या कार्यक्रमात सोलापूरला तयार झालेला यंत्रमाग किंवा फावरलूम याचा प्रदेश आज ठिकठिकाणी बघायला मिळतो Ani herkes sözlü, söğüş kadar inad koyuyor. Söğüş, satsıncaca işe satsın, eki evler işe siniyor, kaza zor, hiç seyir. Yaz işe satsınca işe, satsınca ne oluyor? Önce satsınca ne işe gidiyor? 3 yıl kavuyna. स्वातंत्र्य या देशाने भोगलं हा जर इतिहास बघायचा असेल तर पहिलं नाव सोलापूरचं होतं आणि सोळापूरने त्याच्यामध्ये काम केलेलं होत आज या सोलापुरामध्ये कामगारांची चळवळ ही अत्यंत मोठी होती अनेक लोक असतात अलीकडच्या काळात सुद्धा काम करणारे कामगेज जैसे असो किंवा त्यांच्या वरती आणि त्यांच्या आधीचे फिरी असो अनेकांनी कामग्रेजांच्या हिताची रखल या सोलापुरात केलेली होती त्याच कालखंडामध्ये ज्यांचा जखण सन्मान करतो त्यांच्या वरी हेही या संजनेमध्ये होते तेही कामगार नेते होते आणि मला आनंद आहे नंतरच्या काळामध्ये या कामगारांच्या हिताची जखमी करण्याच्यासाठी आज ज्यांचा आपण सन्मान करतो ते वेगळ्या कधी मागे राहिली जाईल एक समाधानाची गोष्ट उच्च शिक्षित म्हणून त्यांचा लौकिक आहे हे असं पंच्याऐंशीला एक एकोणीसशे पंच्याऐंशीला नगरपालिकेला ते फायदा निवडून झाले आणि तीन वस्ती नगरसेवक म्हणून या ठिकाणी त्यांनी काम केले होते मला असंच आहे ते महानगरपालिकेत आले त्या काळात अनेकांच्यासमोर आपली भूमिका अगत्यानं मांडायचं चे काम ते करत असत ते काम काही सोफं नव्हतं पण महानगर पाहिजे मला असं होतं वनशेचे अप्पा युनिसेफ वंदाफा बनाले नरसहेब आजम कुरणचंद्र कुंजाम असे अनेक लोक होते आणि हे सगळे सत्सुत लोक आणि त्यांच्यासमोर Ha, नगी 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 हा नवीन नवीन करून हे काही सोपं काम नव्हतं पण या सगळ्यांच्यासोबत अभ्यास करून प्रश्नाची माहिती घेऊन सोलापूरकरांच्या हिताचं काय आहे या संबंधीची भूमिका सातत्यानं त्यांनी महानगरपालिकेमध्ये मांडली हा महानगरपालिकेच्या इतिहासात एक चांगला भाग आहे मला आनंद आहे की त्या काळामध्ये वेळेचे निर्णय घ्यायचा अधिकार सोलापूरच्या आमच्या सहकार्यांनी मला दिलेले होते आणि त्या निकालात जे अनेक निकाल मी घेतले होते त्याच्यामध्ये सभागृहाचा नेता आणि महापौर हे वेगळी यांच्याबद्दलचे निकाल दोन्ही सुदैवानं माझ्याकडनं झाले आणि हे निकाल किती योग्य होते त्यांच्या कामातून त्या ठिकाणी केलेले होते समारोहाचा नेता म्हणून त्यांचं कर्तृत्व त्यांनी दाखवलं याची नोंद त्या काळातल्या लोकांच्या मनात कायमस्वरूपाची आहे जी जी जबाब झाली त्यांच्या फायदे पण शहराच्या सर्वेतेस रहुकद असो महाकद असो सहagas नेसे गोद असो सदतीस असो नेगेसे गुणसागर ही काय साजी गोष्ट शिंदेसाहेब काय जे मी काय अमीर अनेक असेल जीवंदास आहे लोकं काय घेतल राजेसाहेब घेतल हे सगळे क्षण असले सदतीस वर्ष नगरपालिका महानगरपालिका इथं सातत्यानं निवडून येणं आणि त्याच येणं ही काही साधी गोष्ट नाही ज्याचे एक कर्तृत्व असेल लोकांच्याशी मान्यती असेल त्याच वेळेला त्यास हो लोक अशा प्रकारची भूमिका घेतात आणि ती भूमिका विधी अंतर्गत घेतली याचं मला आश्चर्य असत नाही आणि त्याचं कारण त्यांनी सेवाभाव व्यक्तीनं एक स्वच्छ आदित्य असा भाग असून नगरसेवक म्हणून या ठिकाणी त्यांनी काम केलेलं होतं सरकाराची सवलत हा एक सोयापुरचा महत्त्वाचा भाग होता एक काळ होता की त्या काळामध्ये सरकारला एक शक्ती या जिल्ह्यातून दिली गेली सरकारला माहीत आहे सरकारच्या क्षेत्रामध्ये या जिल्ह्यात त्यांचं मोठं योगदान होतं नामदेव नक्षलवाचं योगदान त्या काळामध्ये होतं गंगाधर कुशल त्यांचंही काम सरकारच्या माध्यमातून या शहरामध्ये होतं आणि अशा प्रकारे सरकारचा विचार सोळा सोलापूरमध्ये अनेकांनी स्वीकारलेला होता यांनी आपल्या आयुष्यात जसं लहान व्यापारी या क्षेत्रात लक्ष दिलं तसं सरकारच्या अदल त्यांनी आस्था ठेवली सोलापूर अर्जन अजून कॉपरेटिव्ह बँक या बँकेचं दहावीस वर्ष ते नेतृत्व केलं मला असंच आहे ते ज्यावेळेस हे नेतृत्व घेतलं त्यावे या बँकेची स्थिती ही चांगली नसती त्या संकटातून ही बँक बाहेर काढणं आणि सामान्य माणसाची या बँकेच्या मार्फत सेवा करणं ही भूमिका वेगळ्यांनी आपल्या खांद्यावर घेतली आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले यांचं जीवन अनेक क्षेत्रामध्ये देना शैक्षणिक क्षेत्राच्या ती आस्था होती सार्वजनिक क्षेत्राबद्दलची आस्था होती समाजाच्या सगळ्या घटकांना एकत्र घेऊन एक प्रकारचं सामाजिक ऐक्य कसं राहील या भागाची भूमिका ही त्यांनी घेतली होती मला असं ते संबंधी खास त्यांचं हे होतं आणि एक राष्ट्रीय पातळीचे परिषद घ्या संवेदन सोळा खोला त्या काळात घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा विजयाचा पुलाकार हा मोठा होता आणि म्हणून एक आगळं वेगळं व्यक्ती होतो आणि त्यासाठी ज्या मला कळलं की आता त्यांच्यासाठी हा सोहळा होतो आहे साधून जीवनात पन्नास वर्ष काम केले साधून सोळा खुर्च त्यांना सन्मानित करणार आहेत मी तातडीने होतं तर समाजामध्ये अशा प्रकारच्या स्वच्छ चारित्र्याच्या सेवाभावी निश्चित लोकांची आज गरज आहे आज अशा प्रकारचे लोक फार मिळतात असं नाही दुर्दैवानं देशामध्ये आज अनेक प्रश्न निर्माण झालेत आणि अशा काळामध्ये सामाजिक आणि राष्ट्रीय ऐक्य याच्याबद्दल सजोर न ने करणारी नेतृत्वाची फळी नव्या भिधीत आज निर्माण करण्याची आज राष्ट्रीय गरज आहे आज आपण बघतो कुठं तरी कुणीतरी चुकीचं व्हाऊ शकले ते एक व्यक्ती ते चार व्यक्ती चुकीचं व्हावून टाकतात आणि समाजामध्ये काही गटक काही वर्गाला दोषी ठरवतो आणि सामाजिक ऐक्याला एक प्रकारचं अनुसर निर्माण करतात माझं स्वच्छ मत असं आहे की आज सामाजिक ऐक्य राष्ट्रीय ऐक्य भाषिक ऐक्य या भाषेत सोळा होता जो पाठव आणि आदर्श आहे तो दखल पाहिजे आणि तो सगळीकडे वाजवला पाहिजे आणि आज तीच गरज आहे पण ती गरज पूर्ण करण्यात साठी वेग यांच्यासाठी कार्यकर्त्यांची मान्य आणि उभी करणं आज दिवशी गरज आहे आणि त्या त्यादृष्टीनं तुम्ही लोकांनी त्यांचा सन्मान आज या ठिकाणी ठेवला तो सन्मान त्यांचा दै असला पण यामधून इतरांना एक प्रकारचे प्रेरणा मिळेल आणि त्याचा उपयोग सामाजिक ऐक्या जास्त निश्चित होईल अशी मला पूर्ण खात्री आहे आणि म्हणून तुम्हा सगळ्यांच्या विषयीनं माझ्या वतीनं मी वेगळ्यांना अंतकरणापासून धन्यवाद देतो त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना हे सांगतो की तुम्ही असं करेन जे करत चाललेल्या तेच काम अधिक दमाने तुम्ही करा काही चिंता करू नका प्रसंग विचार सुलते येतात चढ विचार असतो त्याच्यात मार्ग करण्यास ही भूमिका घ्यायची असते आणि फुलं न्यायचं असते आणि नेता असताना सामान्य माणूस याचं स्वरण दिसून कृषी फाऊ ही चाचली पाहिजे आणि ती तुम्ही कराल आणि करता आहात या शब्दांचा आनंद या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र